नमस्कार. मधुमती खूपच चिडलेली असते, कारण मधुमतीला कळून चुकलेलं असतं अक्षय ऑफिसला जाताना पार्वती आजीला घेऊन सोबत जाणार आहे. हे ऐकून मधुमतीला खूपच राग आलेला असतो. त्यामुळे काही करून आपल्याला पार्वती आजीला अडवायचं आहे, काही करून आपल्याला पार्वतीला बाहेर जाऊन द्यायचं नाही, यासाठी काय प्रयत्न करायचे याचा विचार मधुमती करत असते. मधुमती चांगलीच बावचळलेली असते. तिला काय बोलावं काय नाही हे सुचतच नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मधुमती सीमाला बोलते, सीमा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करताय, पण मी मात्र तुम्हाला माझ्या विरोधात जाऊ देणार नाही. काही झालं तरी तुम्ही लोक माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, नाहीतर तुम्हाला सर्वांना तुमची लायकी दाखवेन. हे ऐकून सगळ्यांना सगळे धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच सीमा बोलते, अहो काकू तुम्ही असं का वागताय? तुम्ही प्रत्येक वेळेला आईंच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न का करताय? काकू प्लीज तुम्ही असं काहीतरी करून आईंना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं हे वागणं खरंच मला पटतच नाही. खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणंच कळतच नाही. तेव्हा लगेच मधुमती बोलते, गप्पा बस, मी जेवढं सांगितलंय तेवढं फक्त कर. माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही म्हणजे नाही. आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलास ना तर मग मी काय करेन ते तुला सांगू शकत नाही. हे ऐकल्यामुळे चांगलाच धक्का सीमाला बसलेला असतो आणि सीमा पार्वती आजीच्या खोलीमध्ये आलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी सीमाला म्हणते, सीमा अगं काय झालं, एवढी का घाबरलेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं सांगू का आई, या काकूंचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. मला खरं तर या काकूंचं वागणं अजिबात पटत नाही. खरं तर मला काकूंच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला काकू स्वतःच तेच खरं करायला निघाल्यात. आता बघा ना, काही झालं तरी त्या तुम्हाला ऑफिसला जाऊ देणार नाही असं म्हणत होत्या. तेव्हा पार्वती आजी बोलते, सीमा तू नको काळजी करूस. अगं तिला काय करायचंय ते करू देत. मधुमतीची ही घाणेरडी सवय आहे. प्रत्येक वेळेला मधुमती असंच काहीतरी करते आणि प्रत्येक वेळेला ती स्वतःची दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न करते. पण तिच्या या दादागिरीला मी कधीच भुलले नाही आणि कधीच भुलणार नाही. तुला काळजी करायची गरज नाही सीमा, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तेव्हा मात्र सीमा बोलते, आई तुम्हाला सांगू का, आधीच आपल्या घरात खूपच मोठी टेन्शन आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे. त्याच्यात ह्या मधुमती काकू.
तुम्हाला तर पूर्णपणे माहिती आहे मधुमती काकू कशा आहेत त्या. त्यांच्यामुळे अक्षयला कदाचित त्रास होऊ शकतो. प्रत्येक वेळेला अक्षयला यांच्यामुळेच त्रास झालाय. जर का अक्षय त्या दिवशी इथे आला नसता तर कदाचित रमा आपल्यापासून कधीच दुरावली नसती. म्हणजे थोडक्यात जर का रमाच्या मरण्याला कोणी जबाबदार असेल त्या मधुमती काकूच असतात. खरं सांगायचं तर आता बस झालं, आता खूप ऐकलं, कुणाचंही काही ऐकायचं नाही, पण लवकरात लवकर या मधुमती काकूंचा बंदोबस्त करायला पाहिजे, नाहीतर खूप मोठं वादळ येईल. अक्षय जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण अक्षयने जर काय एकदा बोलण्यासाठी तोंड उघडलं तर मात्र या मधुमती काकूंना कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा लगेच स्वतः सीमा असं बोलल्यावर पार्वती आजी बोलते, काय आहे ना सीमा, एखाद्याचे जर का दिवस भरलेच असतील तर आपण काही करू शकत नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षाही मिळायलाच पाहिजे आणि त्याला त्याच्या कर्माची शिक्षाही मिळणारच. तुला काळजी करायची गरज नाही सीमा, सगळं व्यवस्थितच होईल. हे ऐकून मात्र सीमाला खूपच बरं वाटलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेला सीमा अक्षयला म्हणते, वा अक्षय, किती छान दिसतोयस तू. मला तर असं वाटत होतं कधी तुला ह्या अशा रूपात बघेन की नाही, कारण मला तर आता खात्रीच नव्हती. अक्षय, तुझा गेलेला कॉन्फिडन्स बघून मी खरंच खूपच खचले होते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई माझा काही कॉन्फिडन्स वगैरे गेला नव्हता. खरं सांगायचं तर आई, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगतोय की माझी रमा ही जिवंत आहे म्हणजे आहे आणि ती असणारच आहे. ती फक्त मी शोधायची वाट बघते. लवकरात लवकर मी तिला स्वतः शोधून या घरात आणेन आणि या घरातला मान तिला परत मिळवून देईन. तेव्हा लगेच सीमा त्याच्याकडे बघतच बसते. त्याच वेळेला मधुमती म्हणते, झालं, ह्याचं रमा पुराण चालू झालं. एकदा रमासाठी तोंड उघडलं की ह्याचं तोंड थांबतच नाही. अरे अक्षय, तुला कंटाळा कसा येत नाही रे, प्रत्येक वेळेला आपलं स्वतःच तेच खरं करायला. अक्षय, अरे बस कर स्वतःची नाटकं, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. तेव्हा मात्र अक्षय मधुमतीकडे लक्ष न देता तो पार्वती आजीला हाक मारतो. तेव्हा पार्वती आजी बाहेर आलेली असते आणि ती अक्षयला म्हणते, अक्षय चल, आपली निघायची वेळ झाले, ऑफिसमध्ये स्टाफ वाट सुद्धा बघत असेल. तेव्हा अक्षय बोलतो, हो आजी, आणि तो सीमाच्या पाया पडतो आणि घरातून निघणार. तेवढ्यात पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय अरे सगळं घेतलंच ना? तेव्हा अक्षय बोलतो, हो आजी चल. तेवढ्यात मधुमती आडवी येते आणि म्हणते, पार्वती तू कुठेही जायचं नाही, तू या घराबाहेर पाऊल ठेवायचं नाहीस.
तेव्हा अक्षय बोलतो, पार्वती आजीला कोण अडवतं हे मी सुद्धा बघतो. पार्वती आजी या घराबाहेर पाऊल ठेवणार म्हणजे ठेवणार. कुणाची हिंमत असेल तर मला अडवून दाखवावं. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय. तेव्हा मात्र अक्षय म्हणतो, आजी तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग संपली, मग तू हिची काळजी करू नकोस, तू माझ्यासोबत चल. तेव्हा लगेच मधुमती बोलते, बघते ना मी कसा जातेस ती, मला सुद्धा बघायचं आहे. तुला जर का या घरातून बाहेर पडायचंच असेल तर तुला माझ्यावरून जावं लागेल. तेव्हा मात्र पार्वती आजी जरा घाबरते. तेवढ्यात मधुमती दरवाजातच झोपलेली असते. तेव्हा अक्षय काहीही विचार न करता तिच्यावरून पाय दुसऱ्या दिशेला टाकतो आणि त्या दिशेला गेल्यानंतर तो हात पुढे करतो आणि पार्वती आजीला बोलतो, पार्वती आजी ये. आणि लगेच पार्वती आजी अक्षयच्या हातात हात देते आणि मधुमतीला ओलांडून अक्षय बरोबर ऑफिसमध्ये निघून जाते. तेव्हा मात्र मधुमती खूपच चिडलेली असते. मधुमती मोठ्याने बोलते, पार्वती पार्वती हे तू योग्य केलं नाहीस, तू माझ्याशी पंगा घेतलायस पार्वती, याची शिक्षा तुला मिळणार. त्यावेळेला लगेच पार्वती आजी हसत हसत पुढे जात असते. त्याच वेळेला सीमा मधुमतीला बोलते, काय ना काकू, एखाद्यावरती आपण हक्काने प्रेम करू शकतो, पण तुमची ही दादागिरी चालली ना, ती दादागिरी बंद करा, कारण त्या दादागिरीला तुम्हाला जशास तसं उत्तर हे भेटणारच याची खात्री ठेवा. आणि अक्षय कोणालाही ऐकण्यातला नाही. जेवढं अक्षयचं प्रेम त्याच्या रमावरती आहे ना, तेवढंच अक्षयचं प्रेम त्याच्या आजीवरती आहे, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आजीच्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने जे काही केलं ते योग्य होतं का? आता तरी मधुमतीची अक्कल ठिकाणावर येईल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.